नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रावसाहेब मोरे आणि SRT शेती मी गेल्या 5-6 वर्षापासून करतो आहे. तर आज मला भुईमुगामध्ये तणनाशक फवारायचं. मी भुईमुग आणि कपाशी असे मी मिश्र पीक म्हणून भुईमुग त्यामध्ये लावलेलं आहे, आंतरपीक ज्याला आपण म्हणतो ते. तर त्याच्यामध्ये जे तण झालं, आपण या SRT पद्धतीमध्ये पाळ्या मारत नाही, मग त्यामध्ये जे तण झालं त्या तणासाठी आता भुईमुगासाठी हे Shaket जे हे तणनाशक मार्केटमधून मी आणलं आणि हे 500 रुपयाला मिळालं. तर याची फवारणी मला भुईमुगात करायची, तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने फवारणी करावं याची थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. तर हे बघा, हे नवजल आणि याचं जे टोपण आहे याला आपण हुड म्हणतो, हुड. हे बघा, हे याच्यामध्ये नवजल आहे, तर या नवजल जेट नवजल म्हणतं याला. आणि हे असं पाहिजे की त्याची फिटिंग अशी पाहिजे की ते दोन्हीकडे मारेल आणि हे वरतून हे त्याला झाकेल आणि आपण कपाशीवर याला उडू देणार नाही आहे. यासाठी आता मी हे करतोय. तर याच्यामध्ये हे जे असणार आहे ॲमोनियम सल्फेट, तर ॲमोनियम सल्फेट हे 8 टाक्याचं औषध आहे, परंतु तिथं काही ते ब्लेड आहे आणि हे आपल्याला भुईमुगात याची वापर करायचा आहे. तर मोजून घेतला, आता हे एक मग्ग टाकलं आपण याच्यामध्ये. 2, 3, 4, 5 भरून घेतल्यानंतर आपण एक लिंबू पिळून 2 मिनटं थांबायचं आहे की ज्याच्यामुळे पाण्याचा pH व्यवस्थित होतो. नोजलला याला लावलेला आहे आणि आपण Shaket हे तणनाशक याच्यावर फवारतोय भुईमुगावर. आणि इकडे कपाशीवर मात्र आपल्याला उडू द्यायचं नाही, त्यासाठी हे बघा चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण थोडंसं असं बी घेऊ शकतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रावसाहेब मोरे आणि SRT शेती मी गेल्या 5-6 वर्षापासून करतो आहे. तर आज मला भुईमुगामध्ये तणनाशक फवारायचं. मी भुईमुग आणि कपाशी असे मी मिश्र पीक म्हणून भुईमुग त्यामध्ये लावलेलं आहे, आंतरपीक ज्याला आपण म्हणतो ते. तर त्याच्यामध्ये जे तण झालं, आपण या SRT पद्धतीमध्ये पाळ्या मारत नाही, मग त्यामध्ये जे तण झालं त्या तणासाठी आता भुईमुगासाठी हे Shaket जे हे तणनाशक मार्केटमधून मी आणलं आणि हे 500 रुपयाला मिळालं. तर याची फवारणी मला भुईमुगात करायची, तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने फवारणी करावं याची थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. तर हे बघा, हे नवजल आणि याचं जे टोपण आहे याला आपण हुड म्हणतो, हुड. हे बघा, हे याच्यामध्ये नवजल आहे, तर या नवजल जेट नवजल म्हणतं याला. आणि हे असं पाहिजे की त्याची फिटिंग अशी पाहिजे की ते दोन्हीकडे मारेल आणि हे वरतून हे त्याला झाकेल आणि आपण कपाशीवर याला उडू देणार नाही आहे. यासाठी आता मी हे करतोय. तर याच्यामध्ये हे जे असणार आहे अमोनियम सल्फेट, तर अमोनियम सल्फेट हे 8 टाक्याचं औषध आहे, परंतु तिथं काही ते ब्लेड आहे आणि हे आपल्याला भुईमुगात याचे वापर करायचा आहे. मोजून घेतला, आता हे एक मग्ग टाकलं आपण याच्यामध्ये. 2, 3, 4, 5 भरून घेतल्यानंतर आपण एक लिंबू पिळून 2 मिनटं थांबायचं आहे की ज्याच्यामुळे पाण्याचा pH व्यवस्थित होतो. नोजलला याला लावलेला आहे आणि आपण Shaket हे तणनाशक याच्यावर फवारतोय भुईमुगावर आणि इकडे कपाशीवर मात्र आपल्याला उडू द्यायचं नाही. त्यासाठी हे बघा चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण थोडंसं असं बी घेऊ शकतो.